पंढरपूर नगर परिषद निवडणूक 2025 या निवडणुकीमध्ये पंढरपूर शहरातील उच्चशिक्षित व उच्चभ्रू म्हणून ओळखला जाणारा प्रभाग क्रमांक 13 या प्रभागामध्ये तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या वतीनं उमेदवार नागेश अण्णासाहेब भोसले तसेच सौ.रुक्मिणी धनाजी धोत्रे यांनी प्रभाग क्रमांक 13मध्ये प्रचारामध्ये आघाडी मारल्याचं सद्यस्थितीला दिसून येत आहे. या प्रभागामधील प्रत्येक घरोघरी जाऊन सर्वसामान्य वयोवृद्ध माता भगिनी, तरुण तरुणी यांच्या भेटीगाठी घेऊन या परिसरातील राहिलेली विकास कामे व अन्य मूलभूत सोयीसुविधांच्या उपाययोजनांसाठी पंढरपूर नगर परिषदेमध्ये आग्रहाने व अथक प्रयत्न करून सर्व विकास कामे करण्याचा निर्धार व आश्वासन या प्रभागातील सर्वसामान्य मतदारांना त्यांनी दिलं. पंढरपूर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये या प्रभागामध्ये रस्ते, त्याचप्रमाणे ड्रेनेज, पिण्याच्या पाण्याची सोय, दिवाबत्ती अशी अनेक कामे नागेश काका भोसले यांनी नगराध्यक्षपदाच्या कारकिर्दीमध्ये केले आहेत. यंदाच्या या नगरपालिकेच्या निवडणूक 2025मध्ये या प्रभागामध्ये त्यांनी आपली उमेदवारी जाहीर केली आहे. या प्रभागामधून ते स्वतः निवडणुकीत उभे आहेत. त्यांच्यासोबत सौ.रुक्मिणी धनाजी धोत्रे या भगिनी आहेत. या परिसरातील सर्वांगीण विकासासाठी अथक प्रयत्न करणार असून सर्वसामान्य नागरिकांच्या अडीअडचणी यापूर्वी देखील आम्ही सोडवल्या आहेत आणि यापुढे देखील सर्वसामान्य जनतेच्या अडीअडचणी आम्ही सोडवणार आहोत. कोणीही मला फोन करावा, मी त्या प्रत्येक व्यक्तीचं काम केल्याशिवाय राहणार नाही. माझा फोन दिवस रात्र सुरू असतो. तुम्ही मला केव्हाही बोलवा, हक्काने बोलवा, कामे सांगा. मी तुमच्या सर्व सुखदुःखांमध्ये सामील असणारा तुमच्यातलाच एक सामान्य कार्यकर्ता आहे. तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या वतीनं नगराध्यक्ष पदासाठी महिला उमेदवार म्हणून डॉक्टर प्रणिताताई भालके या उभ्या असून त्यांना नगराध्यक्ष पदासाठी मतदान करावं. त्याचप्रमाणे भालके गट तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे आम्ही दोन उमेदवार, मी नागेश अण्णासाहेब भोसले आणि सौ.रुक्मिणी धनाजी धोत्रे, आम्ही दोघांना मते द्यावीत. तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर प्रणिताताई भालके मला आपल्या या प्रभागामध्ये सेवेची संधी द्यावी अशी विनंती व आवाहन प्रभाग क्रमांक 13 मधील सर्वसामान्य मतदारांना त्यांनी आज रोजी प्रचार फेरीमध्ये केलं. या प्रचार फेरीमध्ये माजी नगराध्यक्ष सौ साधनाताई नागेश भोसले या स्वतः प्रचार फेरीमध्ये सामील झाल्या होत्या. प्रत्येक घरोघरी जाऊन माता माऊलींची, भगिनींची, तरुण तरुणींची, युवकांची भेट घेऊन त्या प्रभागामध्ये नागेश काका भोसले यांना काम करण्याची संधी द्यावी अशी विनंती या प्रचार फेरीमध्ये करीत आहेत. विरोधी गटांच्या उमेदवारांपेक्षा प्रचारामध्ये नागेश काका भोसले व सौ.रुक्मिणी धनाजी धोत्रे यांनी आघाडी घेतल्याचं दिसत आहे.